आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि सुंदर विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे नाम जप. आपण सगळेच नाम जप करतो, पण आपल्याला हे कसं कळेल की आपण करत असलेला नाम जप खरंच प्रभावी आहे आणि त्याचे सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यात दिसत आहेत? या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी 12 लक्षण सांगणार आहे जी तुम्हाला दिसू लागली तर समजा की तुमचा नाम जप योग्य दिशेने चालला आहे आणि स्वामी समर्थांचे चमत्कार तुमच्या आयुष्यात सुरू झाले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक लक्षण खूप महत्त्वाचं आहे. पहिलं, मन शांत आणि एकाग्र होते. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुमच्या मनाची शांती वाढते. पूर्वी खूप विचारांची गर्दी असायची, मन सतत धावत असायचं, पण आता तुम्हाला जाणवेल की तुमचं मन हळूहळू शांत होत आहे. नाम जप करताना तुमचे विचार कमी होतात आणि एकाग्रता वाढते. दुसरा, सकारात्मकता वाढते. दुसरं लक्षण म्हणजे तुमच्यात सकारात्मकता वाढू लागते. लहान सहान गोष्टीवर चिडचिड होणं, नकारात्मक विचार येणं कमी होते. प्रत्येक परिस्थितीत तुम्हाला काहीतरी चांगलं दिसायला लागते. तिसरं, भीती आणि चिंता कमी होते. तिसरं लक्षण म्हणजे तुमची भीती आणि चिंता कमी होते. भविष्याची काळजी करणं, अज्ञात गोष्टीची भीती वाटणं बंद होते. तुम्हाला एक प्रकारचा मानसिक आधार मिळतो आणि तुम्ही निर्भय बनता. चौथं, झोप चांगली लागणे. चौथं महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुमची झोप सुधारते. मन शांत असल्यामुळे तुम्हाला रात्री शांत आणि गाढ झोप लागते. ही चांगली झोप तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. पाचवा, आजारपण कमी होते. पाचवं लक्षण म्हणजे तुमच्या आरोग्यात सुधारणा जाणवते. मानसिक शांततेचा थेट परिणाम तुमच्या शारीरिक आरोग्यावर होतो. लहान सहान आजारपण कमी होतात आणि तुमची प्रतिकारक शक्ती वाढते. सहावं लक्षण, लोकांचे विचार जाणवतात. सहावं लक्षण थोडं सूक्ष्म आहे. तुम्हाला लोकांचे विचार किंवा भावना सहज जाणवू लागतात. समोरच्या व्यक्तीच्या मनात काय आहे हे तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे समजू शकता. सातवं लक्षण म्हणजे तुम्हाला अंतिंद्रिय शक्तीचा अनुभव येऊ शकतो. कधी कधी तुम्हाला असे संकेत मिळतात जे भविष्यातील घटना किंवा तुमच्या प्रश्नाची उत्तर दर्शवितात. आठवं लक्षण, अचानक धनलाभ होतो. आठवं लक्षण म्हणजे तुमच्या आयुष्यात अचानक धनलाभ होऊ शकतो. हे अचानक मिळालेले पैसे असू शकतात किंवा नोकरीत प्रमोशन किंवा व्यावसायिक यश असू शकतं. ही स्वामींची तुमच्यावर असलेली कृपा असते. नववं लक्षण, बोलण्यात नम्रता येते. नववं लक्षण म्हणजे तुमच्या स्वभावात आणि बोलण्यात नम्रता वाढते. अहंकार कमी होतो. तुम्ही अधिक शांत, प्रेमळ आणि सहिष्णू बनता. दहावं लक्षण, कामात यश मिळते. दहावं लक्षण म्हणजे तुमच्या सर्व कामामध्ये यश मिळायला लागते. जे काम तुम्ही हातात घ्याल त्यात तुम्हाला सहज यश मिळेल. अडथळे आपोआप दूर होतात. 11वं लक्षण, मन अध्यात्माकडे वळते. 11वे लक्षण म्हणजे तुमचं मन आध्यात्मिक गोष्टीकडे आकर्षित होतं. धार्मिक ग्रंथ वाचण्याची, सत्संग ऐकण्याची किंवा देवळात जाण्याची इच्छा वाढते. 12वा लक्षण, इतरांना मदत करण्याची इच्छा वाढते. सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुमच्या मनात इतरांना मदत करण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. तुमच्यामध्ये दया आणि करुणा वाढते. तुम्ही निस्वार्थपणे दुसऱ्यांसाठी काहीतरी करायला लागता. तर मित्रांनो, ही आहेत 12 लक्षण जी तुम्हाला दिसत असली तर समजा की तुमचा नाम जप खरंच काम करत आहे आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. तुमच्या आयुष्यात यापैकी कोणती लक्षण दिसत आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेल श्री स्वामी समर्थ जय महाराज या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.